जसजशी जरांगेची प्रकृती ढासळते तसतसा मराठ्यांचा रोष वाढतोय. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन का विशेष. मराठा आरक्षणासाठी आता आर या पार अशा लढाईसाठी उतरलेले Manoj Jarange Patil यांच्या बेमुदत उपोषणाचा आज सहावा दिवस आहे. सरकारने आरक्षणासंबंधी काढलेल्या अधिसूचनेची अंमलबजावणी लवकरात लवकर व्हावी, विधिमंडळाचे विशेष अधिवेशन घेऊन तातडीने मराठा आरक्षण लागू करावे या आग्रही मागणीसाठी जरांगे उपोषणावर ठाम आहेत. आज सहाव्या दिवशी जरांगेची प्रकृती ढासळली असून त्यांचे समर्थक त्यांना पाणी पिण्यासाठी आग्रह करत आहे. यानंतर त्यांनी पाण्याचे काही घोट घेतले आहे. मात्र त्यांची प्रकृती खालावल्याने समाज बांधवांनी सरकारविरोधात रोष व्यक्त केला आहे. प्रकृती ढासळत आहे. Manoj Jarange Patil दहा फेब्रुवारीपासून पुन्हा Anterveli Sarati या आपल्या गावी बेमुदत उपोषणाला बसले आहेत. आज सकाळपासून ते पोटदुखीने विव्हळत आहेत. त्यांची प्रकृती एक खालावत आहे. शिवाय पोटदुखीने ते त्रस्त झाले आहेत. तसा त्यांचा व्हिडिओ देखील व्हायरल झाला आहे. मराठा समाज संतप्त. जरांगे पाटील यांच्या Anterveli Sarati गावातील उपोषणस्थळी मराठा समाजातील लोक जमू लागले आहेत. जरांगे पाटील यांच्या जीवाला काही झालं तर थेट मुंबईला जाऊ असा इशारा इथल्या महिलांनी दिला, तर जरांगेंना त्रास देण्याचा प्रयत्न होतोय अशाही प्रतिक्रिया येत आहेत. जरांगे पाटलांची प्रकृती खालावत असताना सरकारकडून मराठा समाजाला आरक्षण देण्याचे ठोस आश्वासन दिले जात नसल्याबद्दलही तीव्र प्रतिक्रिया येत आहेत. अधिसूचनेची अंमलबजावणी करा. राज्य सरकारने सत्तावीस जानेवारीला सगळे सोयरे या शब्दाचा समावेश करून सरकारने अधिसूचना काढली होती आणि त्यावर हरकती मागवल्या आहेत. मात्र सरकारने आता या अधिसूचनेची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी जरांगे पाटील पुन्हा उपोषणाला बसले आहेत. यामुळे सरकारवरील दबाव वाढला असून सरकारने वीस फेब्रुवारीला विशेष अधिवेशन बोलावले आहे. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.